शेराला सव्वाशेर भेटतोच. एका गावात माधव नावाचा एक व्यापारी होता. तो आपला व्यापार प्रामाणिकपणे करायचा, कुणालाही फसवायचा नाही. परंतु एकदा त्याला व्यापारात खूप तोटा झाला. वाईट दिवस आले. घर खर्चालाही पैसे राहिले नाहीत. अशा स्थितीत कोणाकडे पैसे मागण्यापेक्षा गाव सोडून दुसऱ्या गावात जावं, चार पैसे मिळवून पुन्हा या गावात यावं असं त्याने ठरवलं. त्याच्या घरात आता काही वस्तू शिल्लक नव्हत्या. परंतु त्याच्या आजोबांनी मग वडिलांनी व्यापारासाठी वापरलेला एक जड लोखंडी तराजू तेवढा उरला होता. तो घेऊन माधव त्याच्या वडिलांच्या व्यापारी मित्राकडे गेला आणि म्हणाला, काका, मी गाव सोडून जात आहे. गरिबीमुळे इथे राहणं लाजिरवाणं झालंय. चार पैसे मिळवून काही दिवसांनी मी परत येईन. हा माझा आजोबांनी वडिलांनी वापरलेला एक तराजू आहे. तो तुमच्याकडे कृपया ठेवून घेता का? मी परत इथे आलो की घेऊन जाईन. ठीक आहे, असं म्हणून काकांनी तो लोखंडी तराजू घरात ठेवून घेतला. माधव दुसऱ्या गावी निघून गेला. अशी चार वर्ष गेली. माधवने गावोगावी फिरून व्यापार करत पैसे मिळवले. आता त्याला आपल्या गावी जावंसं वाटायला लागलं. ठरवल्याप्रमाणे माधव परत आला. दुसऱ्या दिवशी तो व्यापारी काकांकडे गेला आणि म्हणाला, काका नमस्कार. मी माधव परत आलोय. आता इथेच राहून व्यापार करायचं ठरवलंय. माझा तराजू परत देता का? काका लोभी होता. त्याला तो जुना जड लोखंडी तराजू परत द्यायचा नव्हता. म्हणून तो ढोंगीपणाने गोड आवाजात म्हणाला, माधवा, परत आलास ते बरं झालं, पण तुला कसं सांगू, तू दिलेला तराजू मी घरात सुरक्षित ठेवला होता. तू आल्यावर परत देणारच होतो, परंतु गेल्याच वर्षी घरात उंदीर फार झाले रे. एक दिवस पाहतो तो काय, तो तराजू उंदरांनी कुरतडून कुरतडून खाऊन टाकला होता. आता मी तुला तो कसा परत करणार? व्यापारी काकांचं हे बोलणं ऐकून माधवाला आश्चर्य वाटलं. लोखंडी तराजू उंदीर खाऊच शकत नाही हे त्याला माहीत होतं, पण तो शहाणा होता. काकांचं उत्तर ऐकून तो काहीच बोलला नाही, गप्प बसला. ठीक आहे काका, एवढंच बोलला आणि घरी निघून गेला. व्यापारी काका खुश झाले. ते स्वतःशी म्हणाले, अरे वा, मी किती हुशार आणि चतुर आहे. मी बोललेलं माधवाला खरं वाटलं. <laughs> माधवने न चिडता न रागावता व्यापारी काकांकडे जाणं येणं सुरू ठेवलं. त्यांच्याशी चांगले संबंध ठेवले. परंतु मनात मात्र त्यांनी ठरवलं की काकांना चांगला धडा शिकवायचा. माधव रोज सकाळी नदीवर अंघोळीला जायचा. रस्त्याने जाता येता काकांचं घर वाटेत लागायचं. तिथे काकांचा आठ दहा वर्षांचा मुलगा खेळत बसलेला असायचा. तो माधवलाही चांगला ओळखायला लागला. एक दिवस मीही पोहायला येणार नदीवर असा त्याने हट्ट केला. तो मुलगा माधवच्या मागे लागला. त्या व्यापाऱ्यानेही संमती दिली. माधव त्या मुलाला घेऊन नदीवर आला. अंघोळ पोहणं झाल्यावर मात्र त्या मुलाला त्यानं काकांच्या घरी न सोडता गुप्त जागी लपवून ठेवलं. काकांनी मुलाची खूप वाट पाहिली. तो घरी परत आला नाही म्हणून ते माधवच्या घरी गेले आणि म्हणाले, माधवा, माझा मुलगा कुठे आहे? अजून घरी परत आला नाही. तो तुझ्याबरोबर नदीवर पोहायला गेला होता ना? माधव म्हणाला, काय सांगू काका, त्याला नदीच्या पात्रात उतरून अंघोळ घालत होतो, तेवढ्यात आकाशातून एक बहिरी ससाणा झपाट्याने खाली आला आणि तुमच्या मुलाची मान आपल्या चोचीत धरून पुन्हा दूर उडून गेला. मी त्या पक्षाच्या मागे जायचा प्रयत्न केला, पण तो खूपच दूर उडून गेला होता हो. खोटं खोटं सांगतोस. एवढासा बहिरी ससाणा माझ्या दहा वर्षाच्या मुलाला घेऊन कसा रे उडून जाईल? खरंच सांगतोय काका, अगदी खरं. व्यापारी काका चिडले. ते त्या राज्याच्या न्यायाधीशाकडे गेले आणि मग माधवनं आपला मुलगा पळवल्याची तक्रार केली. न्यायाधीशांनी माधवाला बोलवून घेतलं. न्यायालयात खटला सुरू झाला. न्यायाधीशांनी माधवला विचारलं, हे बघ माधव, न्यायालयात खरं बोलायचं असतं. तेव्हा हे सांग की ससाण्यासारखा छोटा पक्षी आठ दहा वर्षाच्या मुलाची मान चोचीत धरून कसा उडून जाऊ शकेल? हे शक्यच नाही. माधव नम्रपणे म्हणाला, महाराज, मी काकांकडे ठेव म्हणून ठेवलेला जाड लोखंडी तराजू उंदीर कुरतडू शकतात, तर ससाणा पक्षी नक्कीच मुलाच्या मानेला चोचीत धरून उडून जाऊ शकतो. माधवच्या बोलण्यानं न्यायाधीश चकित झाले. मग माधवनं लोखंडी तराजू प्रकरण न्यायाधीशांना सांगितलं. ते ऐकून त्यांना खूप हसू आलं आणि त्यांना माधवच्या हुशारीचं कौतुक वाटलं. त्यांनी खटल्याचा निर्णय दिला.
माधवनं लहान मुलाला व्यापाराकडे पोचतं करावं आणि व्यापारानं माधवाचा तराजू त्याला परत करावा. ही लबाडी करून फसवल्याबद्दल त्याने माधवला सोन्याच्या दहा मोहरा दंड म्हणून द्याव्यात. पुन्हा जर कोणाची फसवणूक केल्याचं आढळल्यास त्याला फटक्याची शिक्षा देण्यात येईल. न्यायालयात खटला ऐकायला आलेले लोक निर्णय ऐकून म्हणाले, वा, न्यायाधीशाने योग्य तो निर्णय दिला बरं का. या व्यापाराला योग्य तो दंड केला. त्याच्याकडे कोणी आता काही विकत घ्यायला जाऊ नये. या उलट प्रामाणिक अशा हुशार माधवकडे सर्व काही विकत घ्यावं. शेराला सव्वाशेर भेटला बरं का. ही निंदा ऐकून व्यापारी काकांची मान खाली गेली. मित्रांनो, शेराला सव्वाशेर भेटलाच ना? आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.